चला तर ताईंनो, काल जो तुम्ही व्हिडिओ पाहिला त्याचाच हा दुसरा पार्ट आहे, म्हणजे संध्याकाळचा. काल पूजेचा सकाळचं मी तुमच्याशी सगळं शेअर केलं आणि आता म्हणलं छान नैवेद्य करणारच आहे, तर बऱ्याच ताईंना रेसिपी पाहिजे असतात, म्हणून म्हटलं थोड्याशा काही रेसिपी आहेत ज्या की उपवासा किंवा कमी ह्याच्यात चटकन होणाऱ्या झटपट होणाऱ्या रेसिपी शेअर कराव्या. तर दुपारीच इकडे मी ना कोथिंबीर होती म्हणून भरपूर अशी म्हणजे धुतली स्वच्छ आणि निथळत ठेवलेली होती आणि ती आता बारीक चिरून घेते, कारण ना खूप दिवस झालं कोथिंबीर वडी अशी केलीच नव्हती, इवन कोणतीच वडी जास्त झालेली नाही. म्हटलं चला आज कोथिंबीर करूया. तर कोथिंबीर स्वच्छ धुवून पहिल्यांदा ना बारीक एकदम बारीक चिरून घ्यायचे आणि त्याच्यात घालायसाठी वाटण आता करून घेते. तर त्याच्यासाठी ना एक आल्याचा तुकडा, मिरच्या आपल्या तिखटाप्रमाणे आपण मिरची घालू शकतो मी, आणि लसूण, ओवा, जिरे असं सगळं वाटण करून घेणार आहे. कधीही आलं टाकताना त्याच्यावरचं साल काढून टाकायचं, जेणेकरून माती धुतलेलं असलं तरी कुठेतरी मातीचा कण असतोच बघा, म्हणून आलं नेहमी त्याच्यावरचं मी साल काढून तर मी तरी घेते. तर आता भरपूर साऱ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्याच्यातच ओवा टाकलेला आहे आणि ह्याच्यातच जिरं टाकायचं आहे आणि हे सगळं वाटण करून घ्यायचं आहे. आणि पुढे जाऊन गंमतच झाली खरं आज वडी करताना, ते तुम्हाला दिसेल आणि समजेलच तर काय झाली ते दाखवते. तर आता पहिल्यांदा हे सगळं मी वाटण करून घेते आणि बघा इकडे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात आता टाकलेलं आहे मीठ आणि अगदी किंचित एकदम चिमूटभर म्हणतात ना तेवढाच सोडा टाकायचा आहे, जास्त सोडा अजिबात टाकायचा नाही. थोडीशी हळद आणि आता कोथिंबीर ॲड करते. तर इथे ना माझ्या लक्षात आलं नाही की कोथिंबीर आपण ओलीच असते धुतलेली, तर मी बघा एकदम पटकन काय केलं, मिक्सरचं भांड्या जे त्यात पाणी ओतलं आणि ते खंगळून एकदम त्यात पाणी ओतलं, तर ते सगळं बॅटर जे होतं ना आजचं ते पातळ झालं. मीठ सगळं बरोबर झालेलं, पण ना माझ्या डोक्यातच आलं नाही की कोथिंबीर कमी आणि पाणी मी जास्त ओतलं. मग परत जे काही बेसन पीठ होतं ते ओतलं, तर बेसन पीठसुद्धा इथे बघा संपलं, पण ते जरासं बॅटर पातळच राहिलं. पण खरं सांगू का एक टिप्स, कधीही करताना असं घट्ट गोळा होईल, भाकरीचं पीठ कसं मळतो तसं कधीच वडीचं कुठल्या पीठ मळायचं नाही, कारण त्या वड्या उकडल्यानंतर त्याचं टोटरं बसतात, अशा फडफडीत होतात, मऊसूदच असं हे करायचं. तर इकडे बघा आता माझ्याकडून तर हे पातळच झालेलं होतं, मग त्याची काही वडी येतच नव्हती. मी 2-3 वेळा हात धुतला आणि 2-3 वेळा करण्याचा प्रयत्न केला, पण त्या वड्या होत होत्या अशा, पण त्या पसरत होत्या. मग काय झालं, ते जास्त झालं पीठ, मी जास्त ॲड केलं नंतर ना बेसनाचं, तर ते बॅटर सगळं म्हणजे जास्त प्रमाणात झालं. तर पुन्हा ह्याच्यात बसेना. मग नंतर लक्षात आलं, अरे आपल्याकडे एवढं मोठं स्टीमर आहे, भांडं आहे आणि मी ह्याच्याशी एवढा खेळ करत बसले. आणि मग नंतर थोडा वेळ व्हिडिओ बंदच केला आणि बघा हे जे स्टीमर आहे ना त्याच्यात अशी प्लेट होती ना, त्याच्यावर जे ते म्हणजे पातळ तर आता हे नाहीच, तुम्हाला दिसतंय ते कसं आहे, ते सगळं असं थापून घेतलं वडीसाठी.
आणि त्याच्यावर अशी आता तीळ टाकते. आणि खरं सांगू, अशा पद्धतीने वडी केली ना 10-15 मिनिटातच ह्या भांड्यात वडी इतकी सुंदर फुगून वर आलती ना आणि ती उकडायला ठेवली. आणि वडी ह्या पद्धतीने करून बघा, फक्त माझ्याकडून पाणी जास्त झालं म्हणून, नाहीतर अगदी रेसिपी योग्य प्रमाणबद्ध आहे. वडी तर एकदम कुसकुशीत होते, जसं की म्हटलं अगदी घट्ट पीठ मळलं की ती टोटरं बसतात, तशी काही उपयोगीच नाही. मग ते सगळं झालं आणि ना पुढचाही स्वयंपाक आवरून घ्यावा म्हटलं तर आधी किचन मोठा पहिल्यांदा क्लीन करते, कारण एवढा राडा झाला, भांडी पण जास्त पडली आणि त्यात खरं टाईम वेस्टच गेला माझा. कारण तरी पण मी स्वयंपाक हा 4:30लाच करायला घेतलेला होता, कारण संध्याकाळची परत आरती असते, पूजा असते, बरेच कामं असतात. म्हणून मग वडी वगैरे कधीही आपण असा जेव्हा स्वयंपाक असा मेनू ठरवतो ना तर त्यातला मोठा जो असतो ना वाटणं वगैरे अशी दुपारी केली किंवा वडी जेव्हा करायची ठरवतो तेव्हा अशी लवकर करून ठेवली की मग पुढचा स्वयंपाक मात्र झटपट होतो. तर आता इकडे दुपारी मी थोडीशी चवळी भिजत घातलेली, कायम मी भिजतच घालते कारण ती डायरेक्ट शिजत नाही आणि शिजली तरी अशी मऊसूद जी म्हणतात ना तशी शिजत नाही, म्हणून मी कोणतेही मूग, मटकी, अख्खा मसूर वगैरे सगळं भिजत घालते. तर मग जी काही चवळी भिजलेली होती ना त्याच्यात एकच बटाटा चिरून टाकलं अशा पद्धतीने. म्हणजे आता तुम्हाला मी भाजी पुढे शेअर करेनच, रस्सा भाजी, तर तशी बघा खूप छान चवळी बटाट्याची भाजी लागते. आणि आता ना जी काही भांडी पडलेली, म्हणजे आता आदिती अनुष्का स्कूलमधनं आलेल्या होत्या आणि वडीचं बघितलं तुम्ही, त्याची भरपूर भांडी पडली, ते मळलेलं चाळण बिळण सगळंच म्हणजे आता ते दिसतलंच तुम्हाला. तर इकडे ना अनुष्काला मी भांडी मांडायला सांगितलेली, तिला म्हटलं भांडी मांडून दे तोपर्यंत मी इकडं भांडी करू म्हणजे आहे ती घासून घेते. किचनमध्ये कधीही उभं असेल ना तर जशी भांडी पडतील ना तशी नेहमी घासत राहायचं, म्हणजे परत ती म्हणजे इवन संध्याकाळी तरी, कारण दिवसाचं कसं आपण साठवून घासू शकतो, पण मला तरी संध्याकाळचा मग एकदम सगळं जेवण झाल्यानंतर 10च्या पुढं सगळा किचन ओटा, मग घरातलं बारीक सारीक मुलांचं इकडं तिकडं त्यांचे अभ्यास होमवर्क हे सगळं करता करताना भांडी लास्टला घासायची म्हणलं की माझ्या नाकी नऊ येतं, मला सहनच होत नाही, खरं सांगते. मग मला जास्त इरिटेड होतं, म्हणून मी जशी पडेल तशी संध्याकाळच्या स्वयंपाकाची भांडी मी घासून घेत असते. सकाळचं मला काही वाटत नाही, आपण कधीही करून घेऊ म्हणजे हे होतं. तर आता वडी लावली आणि चवळीसुद्धा मी एका छोट्याशा कुकरमध्ये आता बघितलं तुम्ही लावलेलीच आहे आणि तेही होते. आणि आता इकडे वरण भाताचा नैवेद्य, सॉरी वरण भाताचा कुकर लावते, कारण नैवेद्यात वरण भाताशिवाय तर काय हेच नाही. म्हणजे आमच्यात तर डेलीच वरण भात असतो, म्हणजे डाळ भात जो म्हणतो ना आपण तो रोजच्या रोज असतोच आणि नैवेद्य म्हटलं तर त्यात ते पहिल्यांदा आलंच. तर आता इकडे लगेचच बघा स्टेप बाय स्टेप गोष्टी करत गेले की काही वेळ लागत नाही स्वयंपाकाला. तरी काही ताईंचं म्हणणं असतं की कणिक आधी मळायची, पण मला ती सकाळची सवय आहे ना की भाज्या फोडणीला टाकणे, कुकर लावणे आणि मग मी कणिक मळते, कारण सकाळची गडबड असते म्हणून. तर मला संध्याकाळचंही तसंच सवय आहे. आणि काय होतं ना, पाऊस थंडी वातावरण तर तुम्ही असं झालेलं आहे बघतायत, ती कणिकसुद्धा खूप अशी कशी गरमीचं आहे बाहेर, सध्या तर गरमच होतंय घरात, तर ती पातळ होते म्हणून मग मी मागूनच मळते आणि चपातीची अशीही काही गडबड नसती. हे सगळं झालं, मग कणिक मळून एका बाजूला ठेवली आणि मग जेवणाच्या टायमाला चपात्या केल्या तर बरं पडतं. आता बघा तिकडे तो डाळ भाताचा कुकर लावला आणि एवढं होतोपर्यंत लगेच वडी शिजली. आता मी त्याच्यात सुरी घालून चेक केलं तर वडी खरंच खूप छान झालेली आणि मस्त अशी. आता तर तांदळाची खीर करणार होती, कारण म्हटलं गोड काहीतरी करायचं, तर गुरुवार होताच नैवेद्य, म्हटलं की तांदळाची खीर करूया म्हणून त्याच्यासाठी दूध होतं ते तापायला ठेवलं. आणि इकडे आता वडी सगळी काढून घेते, कारण एकदम परफेक्ट वाफलेली आणि ती फुगूनसुद्धा खूप छान आलेली, एकदम मस्त. आणि भांडं खरंच खूप छान आहे, पण ह्याचा पण एकच वैताग आहे ना, ते मोठंच्या मोठं आणि घासायलाच त्याचा म्हणजे घासावंच लागतं असं वापरलं की. तर आता बघू शकताय तुम्ही, त्याच्या मी वड्या पाडून घेते. शक्यतो माझ्या गोलच नेहमी आपण जी वडी करतो ना कोथिंबिरीची वडी तशी असते. असं हे थापून मी पहिल्यांदाच केलं आणि इतकं छान झालं. आदिती अनुष्काला तर म्हणजे ते त्यांना समजन म्हणजे पटतच नव्हतं की कोथिंबिरीची वडी आहे, मम्मी तू थापी वडी करती तीच वडी आहे का काय, म्हणजे त्यांच्या डोक्यातच येईना. पण दिसताना सुद्धा इतकी छान अट्रॅक्टिव्ह दिसत होती आणि अगदी लेयर्स पडल्यागत आता तुम्ही बघू शकताय, इतकी सुंदर वडी झालेली ना, खूप छान झालेली. तर तुम्हालाही म्हणजे आता चाळणीवर जर करणार असाल वापरून तर थापून अशी या पद्धतीने चौकोनी वड्या करून बघा, एक वेगळं काहीतरी म्हणून. आणि दिसताना ताटाला पण छान दिसते आणि भरपूर साऱ्या झालेल्या. आणि जाडी पण बघा त्याची मस्त अशी, म्हणजे माझ्याकडून ती थापली गेली होती व्यवस्थित, त्याच्यामुळे लय पातळ पण नाही आणि लय जाडं जाडं पण नाही, अशी चौकोनी छान अशा वड्या झालेल्या. आणि त्याच्यावरती घातलेल्या तिळामुळे त्याला एक छान असं हे आलतं. तर आता वडी एकदाचं काम झालं ते बाजूला ठेवलं. आणि तांदळाची खीर मी कशी बनवते, तर वेलचीची पूड संपलेली होती म्हणून इकडं 4-5 वेलच्या ज्या आहेत ना त्या अशाच सोलून ना तव्यावरती टाकल्या. आणि इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत अर्धी वाटी, आणि इंद्रायणी तांदूळ, वेलची आणि ना तूप 2 चमचे असं खमंग असं ना गॅसवरती भाजून घ्यायचं. भिजत घालून पण ना खीर चांगली लागते, पण तूप घालून भाजून बघा एक नंबर लागते. आणि जेव्हा हे तांदूळ आपण भाजतो ना याच्यातच ना काजू आणि बदाम टाकायचे, म्हणजे तांदळाच्या खिरीत कसं ते काजू बदाम आले की नाही चांगलं वाटत, आणि मी ह्याच्यातच ते काजू बदाम टाकले आणि सरसकट सगळी पूड करून घेतली. तर आता रंग बघू शकताय, असा तो थोडासा तांदळाचा तांबूस रंग झाला ना की आपल्याला हे मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे. आणि ते तूपसुद्धा जास्त घालायचं नाही, अगदी चमचा दीड चमचा म्हणजे भरपूर झालं तूप, तेवढ्यात बारीक गॅसवरती खमंग तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. एकतर इंद्रायणी तांदूळ आहे आणि तुपात भाजल्यामुळे त्याचा खूप छान वास येतो. आणि इकडे बघा त्याच्यातच जसं की म्हटलं कांदा आणि सॉरी कांदा नव्हे काजू आणि बदाम टाकून मी ते सगळं हे करून घेतलं. आणि इकडे ही बारीक पूड घेतली, म्हणजे एकदम पण बारीक केली नाही, रवाळ पण ठेवली नाही. आणि दूध उकळलं, त्याच्यानंतर म्हणजे दूध असं गरम झालं, साखर टाकली आणि दुधाला उकळी यायच्या आत आपल्याला ना ही जी काही पूड आपण तांदळाची केली ना ती त्याच्यात अशी घालून घ्यायची. उकळत्या दुधात टाकायची नाही, नाहीतर मग सगळ्या गाठी गाठी होणार. दूध जेव्हा उकळत नसेल, शांत संत दूध असेल ना तेव्हा त्याच्यात मग ती तांदूळ टाकायचे. आणि तांदळाची खीर करताना नेहमी ना आपण जेव्हा त्याच्यात वाटलेले तांदूळ टाकू ना एक सलग हलवत राहायचं, नाहीतर खरंच सगळ्या गाठी होतात किंवा खाली तरी लागते. आपलं काम करत करत आपण बघा आता मी हलवलीच, अशा पद्धतीने नेहमी ढवळत राहायची खीर, मग एक जीव होते आणि खीरसुद्धा खूप छान टेस्टी. मी त्यात वेलची भाजली ना तांदळात, त्याच्यामुळे ती वेलचीची पूड ते असं छान एक फ्लेवरच छान आलता. तर बघू शकता आता त्याला रंग पण छान आलता आणि केसर जर असतं तर त्यात टाकलं असतं तर ते दिसताना पण छान आणि जास्तही घट्ट नाही आणि जास्तही पातळ नाही, अशी मस्त रसरशीत तांदळाची खीर तयार झालेली आहे. आता तुम्हाला दाखवते. त्याचबरोबर तुम्ही बघितलं मी आत्ता कणिकसुद्धा मळून घेतलेली होती. इकडे ना तेल तापलं, जिरे मोहरीची फोडणी दिली, कांदा टाकला. आपण आता इकडं जे काही मगाशी चवळी शिजवून घेतलेली ना त्याची रस्सा भाजी करूया. टोमॅटो टाकला, थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकली आणि कधीही झालं तरी जेव्हा आपण रस्सा भाजी करतो ना तेव्हा त्याच्यात जी वाटणं घालतो ना ती वाटणं नेहमी खमंग भाजायची, जेणेकरून ना टेस्ट चांगली येते. तर आता इथे मी आलं लसूण आणि खोबरं कोथिंबीर ह्याचं जे नेहमी वाटण असतं ना माझ्याकडं ते टाकलं आणि ते सुद्धा छान भाजून घेतलं. आणि आता ह्याच्यात घरची चटणी टाकली, थोडीशी हळद टाकली. फोडण्या जेव्हा आपण खमंग करतो तेव्हा कोणताच मसाला टाकायची काही गरज नसते. आणि फोडणी करताना मी नेहमी असं थोडंसं पाणी ओतते, जेणेकरून ना तो मसाला आणखीन चांगला भाजला जावा आणि त्याचं तेल असं सुटावं. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि बघा इकडे चवळी आणि बटाटा जो शिजलेला होता ना तो सुद्धा टाकला. थोडंसं टाकलेलं आहे मीठ चवीपुरतं म्हणजे, आणि कोथिंबीर. आणि बघा इकडे ही रस्सा बटाटा भाजी जर तुम्हाला पाणी नसेल घालायचं ना तर टिफिनसाठी सुकी एक नंबर लागते, टेस्ट इतकी छान येते ना, कोणताही मसाला नाही काहीच नाही याच्यात. आणि अगदी थोडासा नकबर ना गूळसुद्धा मी त्याच्यात टाकलेला होता. तर आता बघा बऱ्यापैकी स्वयंपाक उरकलेला आहे आणि जसं होईल तसं ना मी नेहमी म्हणते की किचन आवरत राहायचं, जेवढं तुम्ही किचन आवरत राहणार ना तेवढं ते फ्रेशपणा वाटतो आणि आपल्याला कोणतीही गोष्ट करताना मग ते प्रसन्न वाटतं. सगळं जर एकदम किचनवरती असेल ना तर ते खूप जास्त असं इरिटेड होतं. तर आता नेहमी मला तर चॉपर जेव्हा जेव्हा मी वापरते ना तेव्हा लगेच तो मी धुते. आणि ते रुमाल मी तुम्हाला दाखवला, कारण ना जेव्हा मी असं म्हणजे स्वयंपाकाचा व्हिडिओ शूट करत असते ना तेव्हा कॅमेऱ्याला इतका हात लागलेला असतो ना तर मला एक रुमाल ठेवावाच लागतो नेहमी मोबाईल पुसण्यासाठी. तर तेच तुम्हाला दाखवलं. तर इकडे बघा आता ती जी काही भाजी आहे ना ती पण शिजते आणि इकडे हा कुकरसुद्धा झालेला आहे, म्हणजे जो डाळ भाताचा कुकर आहे ना तो झाला आहे परफेक्ट. असा 4 शिट्ट्या मी करते. आणि तुरीच्या डाळीचं शक्यतो आम्हाला वरण आवडतं, त्याच्यामुळे नुसती तुरीची डाळ आहे ही, ती पण चांगली शिजली. आणि जो काही भात शिजलेला आहे ना तो पुन्हा मी कुकरमध्ये ठेवला, कारण थोडाफार म्हटलं गरम राहील म्हणजे जेवताना. साधं जे डाळ भात आपण म्हणतो, साधं वरण, तर ते मी कसं करते बघितलं तर थोडंसं हिंग टाकली, हळद टाकली आणि मीठ टाकलं आणि अगदी नगभर आहे ना थोडासा ह्याच्यातसुद्धा गूळ टाकायचा. असं जेव्हा आपण वरण करतो ना तेव्हा तूप, भात, लिंबू आणि हे वरण इतकं छान लागतं ना. आणि बस आपल्याला आधीच ह्याच्यात पाणी ओतून घ्यायचं आहे जितकं आपल्याला पाहिजे तेवढं. शक्यतो ही डाळ जरा घट्टच असते, कारण इंद्रायणी भाताबरोबर ती खूप छान टेस्टी लागते. आणि फक्त त्याला एक उकळ काढून घ्यायची आहे बस. हिंगामुळे आणि ना थोड्याशा गुळामुळे त्याची चव साध्या वरणाची खूप छान येते. आता पुन्हा एकदा बघा, जी काही भांडी पडलेली नाही ती पुन्हा एकदा, म्हणजे 5 वाजल्यापासून माझी ही दुसरी तिसरी वेळ भांडी, दुसरी वेळ तर आहेच, आधीमध्ये चॉपर वगैरे तर मी धुवून टाकलेलाच होता, कारण आता वडी वगैरे बघितलं ना, चिरली सगळं केलं, मग ते तसंच पडलेलं. तर आता ना बाहेर दिसतच असेल अंधार झालता आणि 6, 6:15पर्यंत माझी कामं झालेली. आदिती अनुष्का क्लासला बसलेले आहेत, ह्यावेळेस त्यांचा अभ्यास चाललेला. आणि संध्याकाळचं रूपसुद्धा आता बघा. तर म्हटलं चला, दिवे तर काय असेही चालू असतात, कारण जेव्हा आपण अशा पूजा वगैरे करतो ना तेव्हा तेल भरपूरच घातलेलं असतं. माझा तर नेहमी देवाऱ्यातला जो दिवा असतो ना तो रात्रंदिवस चालूच असतो, मला तो आठवतच नाही कधी विजला. जर कधी मी त्याची काजळी वगैरे किंवा क्लीन करायचा असेल ना तेव्हाच तो दिवा माझ्याकडून विजतो, नाहीतर माझा देवाऱ्यातला दिवा कायम चालू असतो, कारण तो असा गोल आहे आणि त्याला एकदा मोठी वात घातली आणि तेल घालत राहिलं की ते मंद आणि मंद गतीनं छान असा जळत असतो. तर इकडे आदिती अनुष्काभर काय तर गप्पा चाललेल्या आहे आणि संध्याकाळची पूजा तर इतकी सुंदर दिसते ना, खरंच एकदम वेगळंच रूप येतं देवीचं. आणि असं जेव्हा काय करेल तेव्हा आदिती अनुष्का तर एकदम खुश असतात, काय म्हणजे असं, आणि त्यांना हे सगळं माहिती आहे, कारण सारखंच आमच्यात अशी पूजा सगळं होत असते. तर इकडे बाहेर पण तुळशीपाशी दिवा लावलाय आणि धूप शक्यतो करून संध्याकाळचं मी बाहेर लावते, कारण क्लासला पोरी बसलेल्या असतात, त्यांना ते कसं तरी होते धूप म्हणजे धूर घरात होतो. तर संध्याकाळचं देवीचं रूप बघा किती छान आणि किती मस्त दिसते. आणि आता बघा सगळ्यात लास्टला जे आहे ना ते वड्या आणि चपात्या वगैरे सुद्धा मी करून घेतल्या, कारण नंतर काय होतं हळदी कुंकवाला मग ह्याला बोलव त्याला बोलव, हे येतं ते येतं होतंच. फक्त मी कुणाला व्हिडिओमध्ये घेत नाही म्हणून असं वाटतं की कुणीच येत नाही का जात नाही का, सगळी येतात जातात सगळी असतात, पण मी दाखवत नाही एवढाच प्रश्न असतो. मग आता चपात्या झाल्या सगळं झाले. आणि हो, जावेच्या मुलीचा वाढदिवस पण होता, तिकडंही जायचं होतं, त्याची गडबड, त्याच्यामुळे मी आज 7 वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक असा उरकून घेतलेला होता. तर वड्या बघा आता छान अशा तळून घेते. आणि ही वडी जेव्हा तळली ना तेव्हा तर आणखीनच त्याला लेअर सुटल्या, तर त्या तुम्हाला दिसतायतच, मी काय आता वेगळं सांगत नाही, पण ही वडी खरंच बेस्ट झालेली. म्हणतात ना फसलेल्यातनं एकदम हे झालं, म्हणजे माझं तसं झालं. आणि त्याच्यावरती ते तीळ खूप छान दिसत होते. आणि फायनली बघा असा सगळा स्वयंपाक होता, तांदळाची खीर, वरण भाताची मूद, वडी आणि चवळीची रस्सा भाजी, चपाती. बस साधं सिंपल असं जेवण आहे, पण ते खूप टेस्टी झालेलं. चला तर व्हिडिओचा मी इथंच एंड करते. आवडला असेल तर लाईक जरूर.